श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्ही बघतच असाल, मी तुळशी वृंदावनाजवळ उभे आहे आमच्या, आणि आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे आणि आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तुम्हाला माहीतच असेल की कार्तिकी एकादशी झाली की 4 दिवसाचा कालावधी आपल्याला तुळशीच्या लग्नासाठी मिळतो. तर आज चौथा दिवस आहे आणि आम्ही तुळशी वृंदावनाशी म्हणजे सगळी मांडामांड पण करून ठेवलेली आहे. गुरुजींची वाट बघतोय. आमचे नेहमीचेच गुरुजी श्री सुहास वैशंपायन पण आता येणार आहेत. आम्ही घरातली मंडळी पण रेडी आहोत. आणि गेल्या वर्षी पण मी 2024चं तुम्हाला तुळशीचं लग्न माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर यावर्षी देखील आपण त्याचप्रमाणे तुळशीचं लग्न करणार आहोत. तर तुम्हाला माहीतच असेल की तुळशी वृंदावन ज्याच्या घरी तिथे लक्ष्मी वास करी, ही तर तुम्हाला म्हण माहिती आहे. त्यामुळे आमच्या दारात हे तुळशी वृंदावन आहेच. त्याचप्रमाणे तुम्ही शहरांमध्ये देखील बघू शकता की असं मागचं दार वगैरे नसतं, तर तेव्हा आपण कुंडीत तुळस लावतो, तिथे तिची पूजा केली जाते. आणि दररोज देखील आम्ही सकाळी तुळशीची पूजा करतो, तिथे दिवा लावतो. कारण तुळशीचे तुम्हाला मी विविध उपयोग म्हणजे तिचे गुणकारी कसे हे सांगितलेले आहे. तुळशीची पानं, तुळशीचं मूळ, तुळशीच्या मंजिऱ्या, इनफॅक्ट तुळशीची मी म्हटलं मुळं सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप गुणकारी आहेत. त्यामुळे तुळस प्रत्येकाच्या दारात ही असावीच. त्यामुळे आपल्या घरात सुद्धा पॉझिटिव्हिटी राहते. आणि तसेच तुळशीचे तुम्हाला माहिती असेल विविध प्रकार आहेत. एक काळी तुळस असते, त्याला आपण कृष्ण तुळस म्हणतो. एक सफेद असते, सफेद म्हणजे व्हाईट कलरची नाही, तिची पानं थोडी कमी हिरवी असतात, तर तिला आपण राम तुळस म्हणतो. आणि एक असते ती राधे तुळस, ती आपल्याकडे सहसा आढळत नाही. तर असे हे तुळशीचे वेगवेगळे प्रकार देखील आहेत. पण आपण पूजा करताना किंवा पूजेत आपल्याकडे कृष्ण तुळशीची मांडणी केली जाते आणि तिचीच पूजा केली जाते. तर अशा या तुळशीचं आज आमच्याकडे लग्न आहे, तर तुम्हा सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण. बांधून ठेवायला तर राहणार नाही. त्यानंतर हा गजरा तुळशीला आहे का करायला आहे?
तुळशीला.
हे बघा, गजरा लावून मी तुळशीला सजवते. तुळशीला पहिले मी साडी नेसवली आहे. ती गाठी बांगडी येते ती वाहिली आहे. आता मी तिला गजरा घालते.
समोर समोर.
गुरुजी येईपर्यंत मी म्हटलं की आपण तुळशीची तयारी करून घेऊया, तिला सजवून घेऊया. ह्याचप्रमाणे कृष्णासाठी देखील आम्ही वस्त्र काढलेलं आहे, मुंडवळ्या करून ठेवलेल्या आहेत. तर आता फक्त गुरुजींची आम्ही वाट बघतोय.
ही तुळशीची मुंडवळी, ही आता मुंडवळी आपण बांधून घेऊया. म्हणजे मी बांधतीये, बरोबर आहे.
तुळशीसाठी लागणारी चिंच, आवळे आम्ही आधीच तुळशी वृंदावनात ठेवलेले आहेत. आणि लग्न म्हटलं की त्याला बरीचशी तयारी देखील करावी लागते. तर अशी सगळी बरीच तयारी रुपेशनी आणि आईनी करून ठेवलेली आहे. म्हणजे आम्ही पण थोडा हातभार लावला आहे त्याला, पण त्यांनी दोघांनी जास्त त्याची तयारी केली आहे. आणि फायनली गुरुजी आलेले आहेत आणि आधी येऊन पाटावर बसलेला आहे आणि तुळशीच्या लग्नाला आम्ही सुरुवात करून घेतली आहे.
ओम गोविंदाय नमः. परत तीन वेळा द्विराचम्य. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः.
तुळशीच्या लग्नानिमित्त आमच्याकडे आज बरीच पाहुणे आलेले आहेत. म्हणजे माझा भाऊ आहे, माझी आत्ते बहीण आहे, माझे बाबा देखील आलेले आहेत आणि आमच्या घरातली सगळी मंडळी तिथे उपस्थित आहेतच. अशी एक आख्यायिका आहे की कांची नगरीत कनक नावाचा राजा होता. त्याला नवसाने एक मुलगी झाली. तिचे नाव किशोरी होते. तिची पत्रिका पाहून ज्योतिषाने सांगितले, जो तिच्याशी विवाह करेल त्याच्या अंगावर वीज पडून तो मरेल. एका ब्राह्मणाने किशोरीला द्वादशाक्षरी विष्णुमंत्र सांगितला. त्या मंत्राचा जप करावा, तुळशीची पूजा व कार्तिक शुद्ध नवमीला तिचा विष्णूशी विवाह लावावा, असे व्रत त्यांनी सांगितले व ती त्याप्रमाणे करू लागली. एकदा एका गंध्याने तिला पाहिले व तो तिच्यावर मोहित झाला. मालिणीच्या मदतीने स्त्रीवेश घेऊन त्या मालिणीबरोबर तो किशोरीकडे आला. ती माळीण म्हणाली, ही माझी मुलगी आहे. फुलांची रचना करण्यात तरबेज आहे. तुला देवासाठी फुलांच्या नाना प्रकारच्या रचना करून देत जाईल. गंधी किशोरीकडे दासी म्हणून राहू लागला. कांची राजाचा पुत्र मुकुंद हाही किशोरीवर मोहित झाला. तो सूर्याची खूप उपासना करायचा. सूर्याने स्वप्नात दृष्टांत देऊन त्याला सांगितले की तू किशोरीचा नाद सोडून दे, तिच्याशी विवाह करणारा वीज पडून मरेल. मुकुंद सूर्याला म्हणाला, तुझ्यासारख्या देवाला तिचे वैधव्य टाळता येईल. किशोरी मला लाभली नाही तर मी अन्न पाणी वर्ज्य करून मरून जाईन. सूर्याने किशोरीच्या वडिलांना दृष्टांत देऊन सांगितले की राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे. कनकराजाला हा विवाह मान्य करणे भाग पडलं. कार्तिक द्वादशी ही लग्नाची तिथी ठरली. गंध्याला हे सर्व कळले. तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवले की लग्न मंडपात जाण्याआधी तिचा हात धरायचा.
त्याचवेळी मेघगर्जनांसह विजा कडकडल्या. किशोरीही भांबावून गेली व ती बाहेर आली व गंध्याने तिला हात धरून व त्या क्षणी गंध्याच्या डोक्यावर वीज कोसळली व तो मरण पावला. नंतर राजपुत्र मुकुंद याच्याशी तिचा विवाह झाला. तुळशी व्रताच्या प्रभावाने किशोरीचे वैधव्य टळले. तुलसी विवाहाच्या निमित्ताने तुळशीच्या औषधी गुणधर्मांकडे पाहण्याची दृष्टी मिळायला हवी. या निमित्ताने हवा शुद्ध करणाऱ्या व औषधी उपयोग असलेल्या तुळशीविषयी कृतज्ञता व्यक्त केली जावी. तुलसी व्रत हे एक काम्य व्रत आहे. तुलसी विवाह करणे हा या व्रताचाच भाग मानला जातो. या निमित्ताने कर्त्याला कन्यादानाचे पुण्य लाभते असे मानले जाते.
गोपा अदाभ्यः अतो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यतो व्रतानि पस्पशे इंद्रस्य युज्यः सखा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूरयाः दिविव चक्षुराततं तद्विप्रासो विपन्यावो जागृवांसा समिन्दते विष्णोर्यत्परमं पदम् इति विष्णुसूक्तं च देवत्सत्त्वा सवि. सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उत्तरे निर्माल्य विसृज्ययामि अभिषेकं कुर्यात.
काय गरम होतं.
वास घे आणि इथे देवीला तुळशीला पाणी घालत राहायचं पळी पळी. पाणी आणि त्याच्यात पद्मानने पद्मिनी पद्मपत्रे पद्मप्रिये पद्म
जरा बाळा तुळशीच्या पाया ह्याच्याजवळ बा.
पद्मानने पद्म
ते बघ, तुटली आहे ती बेटा पुढे.
पद्माक्षी लभाम्यहं.
काय झालं?
धनदायी महाधने धनं मे जुषतां देवीं सर्व कामाश्च देहि मे.
तुळशीजवळ व्हायला सांगते.
पुत्र पौत्र स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणि थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोराञ्जनसंस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
खाली. सावधान. हे बोला.
श्री कुलदैवता मुनिवरा एते वसिष्ठादयो नेतारा खलु राष्ट्रकार्यकुशलो एते स्वधर्मोत्सुका एषा धन्यतमा सुपुत्र जननीं वन्धार्य भूपाव.
काली श्रीश्च सरस्वती च सततं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
गंगा सिंदीपनवरा देवो नियावा घरा गृह्योक्ते मधुपर्कपूजन करा अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजन.
सावधान.
अविरल मतधारा धौतकुंभ शरण्यापणिवरित गात्रा सिद्धसाध्या दिवंद्या त्रिभुवन जन विघ्नौ ध्वात विद्वांस दक्षो वितरतु गजवक्रं सततं मंगलं वा शुभमंगल.
सावधान.
विघ्नेश्वरो विघ्न विदूरकारी निर्विघ्न कार्या सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरो विघ्नहरेश पूज्यो वधूवराभ्यां शुभतां ददातु शुभमंगल.
सावधान.
ते भवतु मंगलं शुभमंगल.
सावधान.
तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहीतं स्मरामि शुभमंगल.
सावधान.
इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमुहूर्त.
हळू, हळू, हळू. सावधान.
सुमुहूर्त.
सावधान.
अति समीप सुमुहूर्त.
सावधान.
अति शुभ लग्न सुमुहूर्त.
सावधान.
ओके, आता तुळशीत ठेव कृष्ण तसाच. काय हार असतील ते तिथे घालून घ्या.
अयो, हार नाही घातले रुपेश ते.
नाही, हार आता लग्न झाल्यावरच घालायचा.
आणि पिशवीत आहे बघ.
लगीन लागल्यावर हार घालायचा ना. पहिला कृष्णाला घाल, मग तुळशीला घाल. मुग्गी ठेव आता तो करा ठेव तिथे.
आणि
सत्यं त्वरदेन परिषिञ्चामि नैवेद्यं गृहीतां देवो भक्तिमे चलं कुरुप्सितं वरन्ति परत्रं च पराङ्गतिं नैवेद्यं समर्पयामि.
घंटी
ओम प्राणाय स्वोम अपनाय स्वोम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वोम समानाय स्वोम ब्रह्मणे स्वाहा. पळीवर पाणी आपल्या त्या डिशमध्ये सोडायचं.
अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आणि मंडळी फटाके वाजवण्यासाठी आलेले आहे.
अजून मला नागेश्वरात वंकनात मस्त केलं रे लाईटिंग वगैरे.
हो, पण मला जायचं चौलला.
चौलला जायचं ना रामेश्वर.
आलेले पाहुण्यांनी आणि आम्ही घरातल्यांनी तुळशी वृंदावनाला नमस्कार करून तुळशी मातेचा आशीर्वाद घेतला.
रोहितचं लग्न आहे ना.
गेला. त्याला लावून नाही देणार तुम्ही.
बस बस, भर भर.
कोणी भरावं असं काय?
गुरुजींनी तुळशी मातेची ओटी भरायला सांगितली म्हणून स्मिता तुळशी मातेची ओटी भरत आहे. जे काही रुखवत म्हणून तुळशी वृंदावनासमोर जे ठेवलं होतं ते सगळ्यांमध्ये आम्ही प्रसाद म्हणून वाटून घेतोय. आणि रामेश्वराला आज त्रिपुरी पौर्णिमा असल्याने खूप छान लायटिंग केलेली असते, तर ती बघण्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. तर तुम्ही ही लायटिंग बघू शकता, खूप सुंदर लायटिंग करतात रामेश्वर मंदिराजवळ. खास या त्रिपुरा पौर्णिमेचा 2024चा मी एक व्हिडिओ केलेला आहे, तोही आपल्या दीपदया ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघून घ्या. आणि ह्या वर्षीचं लायटिंग काय आहे हे देखील या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि हे जे काही लायटिंग केलं जातं पुष्करणीभोवती ते पाहण्यासाठी इथे भरपूर गर्दी असते. आपल्या चौलच्या आजूबाजूला जी गावं आहेत तिथली भरपूर प्रेक्षक मंडळी इथे हे पाहण्यासाठी येतात, शिवाचं दर्शन घेण्यासाठी येतात. आणि इथे आणखीन देखील बरीच मंदिरं आहेत, जसं की गणपतीचं मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे, आशापुरा देवी इथे आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर देखील या मंदिराच्या परिसरात आहे. आणि इथल्या ज्या दीपमाळा आहेत त्या खूपच सुंदर आहेत आणि त्या पाहण्यासारख्या आहेत. तुम्ही हे लायटिंगचे जे काही त्यांनी खेळ जे दाखवतात आपल्याला ते अतिशय सुंदर आहेत. आजच्या दिवसाला या रामेश्वर चौल मंदिराजवळ अक्षरशः यात्रेचं स्वरूप आलेलं असतं. जणू काही जत्राच भरलेली आहे. छोटे मोठे स्टॉल असतात, म्हणजे काही खाण्याचे, खेळणी असतात, हे छोटे मोठे स्टॉल्स इथे तुम्हाला बघायला पण मिळतील. आणि खूप छान असं वातावरण असतं, खूप प्रसन्न वाटतं. तर तुम्ही यावर्षी कधी म्हणजे ह्याच्या आधी कधी बघितलं नसेल तर पुढच्या वर्षी नक्की चौलच्या रामेश्वर मंदिराला भेट द्या त्रिपुरारी पौर्णिमेला.
आशापुरा मंदिरासमोर म्हणजेच मंदिराच्या परिसरात छानशी रांगोळी देखील काढलेली आहे. खूप सुंदर रांगोळी काढली आहे. इथे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तेलाचे दिवे देखील लावलेले आहेत. ते आता एवढ्या लाईटमध्ये दिसत नाहीत, पण जो मंदिराचा जो खरा मंदिराचा जो परिसर आहे लाकडी, त्याच्या रेलिंगवर छानसे दिवे लावलेले देखील आहेत. आजूबाजूच्या सगळ्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही शंकराच्या ह्याच्यात मंदिरात चाललो आहोत. प्रथम आम्ही नंदीचं दर्शन घेतलं आहे आणि नंतर आम्ही रामेश्वराचं दर्शन घेण्यासाठी रामेश्वर मंदिरात निघालेलो आहोत. आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात गेलोय आणि रामेश्वराचं दर्शन घेतोय. खूपच छान सजावट केलेली आहे फुलांची. आज ते रामेश्वराचं वेगळंच रूप बघायला मिळते. नेहमी हा मुकुट वगैरे नसतो, पण आज छान सजवलेला आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा सुंदरशी रांगोळी काढलेली आहे आणि आजूबाजूला खूप गर्दी देखील आहे. तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि इथली रोषणाई थोडा वेळ आणखीन बघितली आणि आमच्या घराकडे परतलो. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हा जो व्हिडिओ आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा तो तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ एन्जॉय करत राहा. एन्जॉय!